नमस्कार, माझे नाव वैभव प्रताप पवार, राहणार मी विडणीच आहे. आपले मिल्किंग मशीन सेक्शन आहे, ॲरो मिल्किंग मशीन, उत्तरेश्वर ॲग्रोवेट आपल्या दुकानाचं नाव आहे. Aero milking machine. Aero milking machine म्हणजे गायींची धार काढण्याची मशीन देतोय आपण, बोपेल्याचे देतोय. विविध आणखी गायींना लागणारे साहित्य सर्व आपल्याकडे आहेत. आता साहित्य म्हणजे कालवाडा दूध पाजण्याची बॉटल आहे, डिपॉल लिक्विड आणि डिटकप आपल्याकडे हे बेणं आहे. ह्याचा फायदा काय होणार आहे, तुमचं मस्टडीच होते ते पूर्णपणे स्टॉप होणार आहे, मस्टडी होऊ नये म्हणून ते दिलं आहे. प्लस आपल्याकडे अँटीलॉक आहे बघा. अँटीलॉक काय काम करतं, ज्यावेळेस पहिलं रोग असल्यानंतर धार काढून देत नाही किंवा जेंट्सला लावून देते बाला घालून, लेडीजला देत नाही, त्यासाठी आपण अँटी किक लॉक हा आपण बार घेतला आहे. त्यामुळे का नाही गाईला एकदा लावल्यानंतर ना गाईला थांबू शकत नाही पूर्णपणे. राहिला दुसरा म्हणजे आपल्या गायींच्या गोट्यातलं शेण काढण्याचा एक आपदा होते, बसून काढावं लागतं. त्यासाठी आपण एक स्टीलचे खोरे बनवलेले आहे, हे खोरे स्टीलचे खोरे. तसेच आपल्याकडं बफेलो गायींची धार काढण्यासाठी मशीन आहे. आता सिंगल बकेट घ्यायची म्हणलं की 6 गायांसाठी आपल्याकडे ही मिल्किंग मशीन आहे. 6पेक्षा 10 असतील, 10साठी ही मिल्किंग मशीन आहे. त्यात आपल्याकडे STP engine घ्यायचं असेल तर ते बी मिळेल आपल्याकडं. प्लस आपल्याकडं जास्त गाय असेल, 10पेक्षा जास्त असेल तर हे आपल्याकडे डबल बकेटची मशीन आहे, ती एक मशीन आहे. आपल्याकडे आणखी KPT कंपनीच्या मशीनीची कामं केली जाते, डिलावल कंपनी, सर्व नामांकित कंपनीची कामं केली जाते. तसंच आपल्याकडे बायोगॅस इंजिन आहे बघा, बायोगॅस, LPG आणि पेट्रोल हे तिन्ही वस्तूवर चालणारे इंजिन आहे आपल्याकडे मिल्किंग मशीनसाठी. प्लस आपल्याकडे ग्रुमिंग ब्रश आहे, सेन्सर, ॲटो सेन्सर ब्रश एक नंबरला लावलं आहे बघा, ॲटो सेन्सर ब्रश. तर त्याचं काम काय आहे, गायींच्या गोट्यात लावण्यासाठी दिलं जातं. ज्यावेळेस गायला खाज येते त्यावेळेस गाय खांबाला चायनेल किंवा भितडाला खाजत असते, त्यासाठी काय केलं आपण ॲटोमॅटिक सेन्सर ब्रश घेतला आहे. त्याची बाहेर प्राईस घ्यायची म्हणलं तर एक तुम्हाला 1,25,000 रुपयाच्या आसपास जाते. आपली फक्त एक खाली 65,000 रुपये किंमत आहे. टेल सेन्सर येणार त्यात. आणि त्यातलं बी हलका घ्यायचं म्हणलं की ॲटो सेन्सर तर तुम्हाला 40 ते 45 हजार रुपयात मिळून जाईल तो सेन्सर. प्लस आणखी आपल्याकडे STP आहे, इंजिन आहे, शेण काढायचा गाडा बी आहे, जी कुटी गुरांना टाकण्यासाठी किंवा शेण काढण्यासाठी तो बी गाडा आहे आपल्याकडे. नमस्कार.